अतिशय प्रलंबित असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या महाराष्ट्रात नुकत्याच जाहीर झाल्या आणि त्याचाच एक भाग म्हणून शिरपूर नगरपालिकेची निवडणूक देखील जाहीर झाली आणि कार्यक्रम जाहीर झाल्या झाल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आम्ही सर्वांनी एक जोरदार तयारी सुरू केली असता आमचे तालुका प्रमुख युवराज वसंत पाटील यांनी या सर्व प्रक्रियेत कुठल्याही प्रकारचा उत्साह न दाखवता, कुठल्याही प्रकारचे सहकार्य न दाखवता आम्हाला जाणवले की यांच्या मनात दुसरं काही चालू आहे, त्यांचे पाऊल दुसरीकडे कुठे जाताना आम्हाला जाणवल्यामुळे आज त्यांना पक्षाच्या तालुका प्रमुख या पदावरनं आम्ही पदमुक्त करत आहोत. आणि या ठिकाणी शिरपूर तालुक्यात, शिरपूर शहरात शिवसेना पक्ष हा जोमाने कामाला लागलेलाच आहे. याच्या पूर्वी देखील भरपूर लोक पक्षात आले, भरपूर लोक पक्षाचा फायदा घेऊन दुसरीकडे गेले, परंतु त्याच ऊर्जेने पक्ष हा मोठ्या हिमतीने या ठिकाणी काम करत आहे आणि येणाऱ्या काळात देखील या ठिकाणी शिवसेनेचं काम ह्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या सहकार्याने जोमात चालेल. आणि आज युवराज पाटील यांना तालुका प्रमुख पदावरनं आम्ही पदमुक्त करत आहोत असं मी जाहीर करतो.